आमच्या शेतकऱ्याला या ठिकाणी सन्मान मिळाला पाहिजे, त्याला जगता आलं पाहिजे. माननीय मोदीजींनी शेतकरी सन्मान योजना सुरू केली. थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 6,000 रुपये देण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि दरवर्षी 6,000 कोटी रुपये मोदीजी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट देतात. आपल्याही सरकारनं आता निर्णय घेतला की मोदीजी जर 6,000 रुपये देतात तर आपणही काही केलं पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने namo shetkari sanman yojana काढली आणि आपण निर्णय केला 6,000 मोदीजींचे तर 6,000 आपले देखील त्याच्यासोबत आपण देऊ. 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट देण्याचा निर्णय आपण केला. आणि एवढंच नाही तर हे जे आपले पश्चिम विदर्भातले 5 जिल्हे आहेत, या पाचही जिल्ह्यांमध्ये, मराठवाड्याच्या जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी मागच्या काळात मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत होत्या, या ठिकाणी आपण असा निर्णय केला की शेतकऱ्यांना अन्नधान्याकरता ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहेत त्यांना देखील आपण त्या ठिकाणी प्रति व्यक्ती 1,800 रुपये म्हणजे एका कुटुंबाला 9,000 रुपये आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे आज आपण विचार करा, 6,000 केंद्र सरकारचे, 6,000 राज्य सरकारचे आणि परत हे 9,000 रुपये, 21,000 रुपये शेतकरी कुटुंबाच्या खात्यामध्ये थेट मोदी सरकार आणि शिंदे फडणवीस सरकारच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा निर्णय आज आपण या ठिकाणी घेतलाय आणि याची कारवाई आपण सुरू केली आहे. एवढंच नाही तर पीक विम्याच्या संदर्भात सातत्याने सगळ्यांची ओरड असायची. मागच्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये तर हजारो कोटी रुपये विमा भरला आणि सगळा विमा कंपन्यांच्या घशात गेला, कारण क्लेमच केले नाही. 8-8 हजार कोटी रुपये भरले आणि शेतकऱ्यांना मिळाला 1,000 आणि 1,500 कोटी. आता आम्ही निर्णय केला की सगळा क्लेम मिळाला पाहिजे. सुप्रीम कोर्टापर्यंत लढलो, सुप्रीम कोर्टातनं जिंकून या कंपन्यांना शेतकऱ्यांचा पैसा त्यांच्या खात्यामध्ये पुन्हा जमा करायला लावला. पण आता आपण निर्णय घेतला की आता आमच्या शेतकऱ्यावर बोजा का टाकायचा, आणि म्हणून आता या ठिकाणी आपला जो प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे, या योजनेमध्ये शेतकऱ्यांना हिस्सा भरावा लागणार नाही. केवळ 1 रुपया त्यांनी भरला आणि रजिस्ट्रेशन केलं की पीक विमा त्यांना मिळेल. शेतकऱ्यावर एका नव्या पैशाचा बोजा न टाकता 1 रुपयामध्ये पीक विमा आपण देणार आहोत. माझी सगळ्यांना विनंती आहे, अनेक शेतकरी काही ना काही कारणाने विमा भरत नाही आणि मग त्यांचं नुकसान होतं, त्यावेळेस त्यांना पैसा मिळत नाही. सगळ्यांना विनंती, आता तुम्हाला पैसा भरायचा नाही आहे. 1 रुपया का ठेवलाय? कारण तुमचं रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय आम्हाला कळणार नाही कोणाला नुकसान भरपाई द्यायची आहे. आणि म्हणून 1 रुपयात आपलं रजिस्ट्रेशन करा आणि या ठिकाणी पीक विमा हा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. एवढंच नाही तर आमच्या शेतकऱ्यांना कधी अपघात होतो, कधी साप चावतो, कधी अडचणीत येतो. मागच्या काळामध्ये आपण आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या नावाने शेतकरी अपघात विमा योजना सुरू केली होती. मध्यंतरी आपलं सरकार गेलं, मागच्या सरकारने योजना बंद केली, आता पुन्हा योजना सुरू केली आणि आता आम्ही सांगितलं विमा वगैरे काही नाही. आता जर एखाद्या आमच्या शेतकऱ्याचा दुर्दैवाने अपघात झाला आणि त्याचा मृत्यू झाला तर सरकार त्याच्या कुटुंबाला 2 लाख रुपये देईल, विमा कंपनीच्या मागे जाण्याची आवश्यकता नाही आहे. त्या ठिकाणी रिपोर्ट आला की 2 लाख रुपये त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी गोपीनाथरावजी मुंडे यांच्या नावाने ज्या योजना आहेत त्या योजनेतनं आपण त्या ठिकाणी त्यांना देणार आहोत. एवढंच नाही तर मागच्या काळामध्ये आपण ठरवलं होतं मागेल त्याला शेततळं द्यायचं आणि आपण ती योजना राबवली. 1.5 लाख शेततळी आपण या ठिकाणी तयार केली. शेतकऱ्यांनी मागायचं आणि आपण शेततळं द्यायचं, ही योजना आता आपण यावर्षी विस्तारित केली आहे. आणि आता जो शेतकरी मागेल त्याला शेततळं, मागेल त्याला फळबाग, मागेल त्याला ठिबक सिंचन, मागेल त्याला शेडनेट, मागेल त्याला हरितगृह, मागेल त्याला पेरणी यंत्र, मागेल त्याला कॉटन श्रेडर, म्हणजे फक्त शेतकऱ्यांनी नोंद करून मागणी करायची. पूर्वी काय होतं, पूर्वी टार्गेट यायचे आणि मग ते पंचायत समितीमध्ये आपल्याला माहिती आहे मारामारी व्हायची, याचं नाव आहे त्याचं नाव नाही आहे, मग ते अनेक लोक तुला देतो तुला देत नाही. आता काही नाही, जेवढे शेतकरी मागतील त्या प्रत्येक शेतकऱ्याला ही योजना मिळेल याची सुरुवात यावर्षीपासून केली आणि 2000 कोटी रुपये त्याकरता आपल्या अर्थसंकल्पामध्ये आपण त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. बंधू भगिनींनो, एवढंच नाही तर आज आपल्या गरीबाला घर मिळालं पाहिजे म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजना आणली. करोडो लोकांना घरं या ठिकाणी मिळाली. पण आपल्या लक्षात असं आलं की ही योजना तर चालली आहे, पण या योजनेला अजून गती दिली पाहिजे आणि मग राज्यांनी देखील यात सहभागिता घेतली पाहिजे. आणि विशेषतः गावोगावी असं लक्षात आलं, SC करता ST करता तर घरं आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आहेत, पण OBC करता घरं नाही आहेत. आणि म्हणून यावर्षी आपण निर्णय केला की आपण OBC करता मोदी आवास योजना सुरू केली आहे. 10 लाख घरं OBC करता आपण या ठिकाणी बांधतो आहोत. याच वर्षी 3 लाख घरं आपण बांधतो आहोत. गावोगावी SC ST करता 5 लाख घरं, ओपन करता SC ST आणि ओपन करता 5 लाख घरं, त्यासोबत 3 लाख घरं ओबीसी करता आणि 2 लाख घरं भटक्या विमुक्तांकरता, ज्यातली 25,000 घरं ही बंजारा समाजासाठी आणि 25,000 घरं ही धनगर समाजासाठी, 25,000 घरं मातंग समाजासाठी या ठिकाणी बांधण्याचा निर्णय आपण घेतला. येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये एकही समाज हा बेघर राहणार नाही, प्रत्येकाला त्याचं राहण्याचं घर असेल याकरता आपण आता या ठिकाणी व्यवस्था केली आहे. आज आपण बघा, मोठ्या प्रमाणात आमच्या महिलांकरता देखील या ठिकाणी वेगवेगळ्या योजना आपण केल्या. विशेषतः आमच्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत. खरं म्हणजे पहिल्यांदा तर तुम्हाला सांगितलं पाहिजे, ही जी 10 लाख घरं आम्ही बांधणार आहोत, ही घरं तुमच्या घरच्या पुरुषाच्या नावावर राहणार नाही. याच्यात पहिलं नाव महिलेचं असणार आहे आणि दुसरं नाव पुरुषाचं असणार आहे. त्यामुळे याची मालकीण ही महिला होणार आहे. एवढंच नाही तर आमच्या माता भगिनींना प्रवास करता यावा याकरता ST मध्ये 50% तिकिटामध्ये सूट ही आमच्या महिलांकरता आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. आता महिलांनी कुठेही फिरलं तरी तुम्हाला 50% पैसे लागतील. त्यामुळे तुम्ही घरच्या माणसाला सांगू शकता की कुठे गावाला जायचं असेल, तालुक्याच्या ठिकाणी जायचं असेल, मी गेली तर अर्ध्या पैशात खर्चात जाता येतं, त्यामुळे तुम्ही घरी बसा, मी जरा जाऊन येते, हे सांगण्याची सोय आता तुम्हाला त्या ठिकाणी मिळालेली आहे. एवढंच नाही तर लेक लाडकी सारखी योजना आपण सुरू केली. आज आपल्या घरी मुलगी जन्माला आली, ती मुलगी जन्माला आल्याबरोबर 5,000 रुपये आपण देणार. पहिल्या वर्गात गेली 5,000 रुपये आपण देणार, 6व्या वर्गात गेली 8,000 रुपये आपण देणार, 11व्या वर्गात गेली 8,000 रुपये आपण देणार, मुलगी 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये आपण देणार. म्हणजे कोणाच्याही घरी मुलगी जन्माला आली तर 1 लाख रुपये त्या मुलीला मिळतील. ही व्यवस्था लेक लाडकी सारखी योजना आपण सुरू केली आहे. आता मुलीच्या जन्माचं स्वागतच झालं पाहिजे, कारण ती लक्ष्मी लखपती बनूनच तुमच्या घरामध्ये आता येणार आहे. ती घरी आली त्या दिवशीच लखपती असणार आहे. अशा प्रकारच्या अनेक योजना आज महिलांकरता आपण त्या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. मी सगळ्या योजना सांगून आपला वेळ घेऊ इच्छित नाही. आता आम्ही निर्णय असा करतो आहे की जे शेतकरी आपली जमीन किरायाने देतील त्यांना एकरी 50,000 रुपये आम्ही किराया त्या ठिकाणी देऊ. एकरी 50,000 रुपये जमीन त्यांचीच राहील आणि दरवर्षी 3% वाढ देऊ त्याच्यामध्ये आणि 30 वर्षांनी त्यांची जमीन त्यांना परत करू. म्हणजे शेतकऱ्याला शाश्वत अशा प्रकारे त्या ठिकाणी त्यातनं पैसा मिळत राहील आणि त्यांच्या शेतीवर जे सोलर लागेल त्यामुळे इतर सगळ्या शेतकऱ्यांना दिवसा वीज वृष्टी आणि अवकाळीग्रस्त जे शेतकरी आहेत त्यांना पैसे तर देतोय, पण कोणाचे राहिले असतील, तुम्ही सांगितलं 50% पैसे आलेले नाही, ते तात्काळ पैसे उपलब्ध करून देण्याचं काम हे आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाईल. आणि यासोबत आपण रस्ते जोडण्याकरता पैसे मागितले, तेही आम्ही तुम्हाला देऊ. मुस्लिम समाजाकरता कब्रस्तानचा विषय केलाय, जरूर त्याला जागेकरता आम्ही तुम्हाला मदत करू. पण यासोबत मी आपल्याला सांगतो की आपल्या नेतृत्वात काय परिवर्तन होऊ शकतं हे या जनतेला समजलं पाहिजे. म्हणून येत्या वर्षामध्ये आपण सुचवाल ती 25 कोटी रुपयाची कामं.